हे मोतीचूर लाडू बघा, मस्त मुलायम रसरशीत झाले. जिभेवर ठेवताच विरघळतील असे मस्त मोतीचूरचे लाडू घरीच तयार होतात. झारा न वापरता अगदी सोप्या पद्धतीने छोटी छोटी मस्त मोत्यासारखी बुंदी बनवून आपण घरच्या घरीच मोतीचूर लाडू बनवू शकतो. हे लाडू हलवायाच्या दुकानात मिळतात ना, अगदी तसेच तयार होतात. नमस्कार, अंजलीज पॅशनमध्ये आज आपण बनवणार आहोत मोतीचूर लाडू. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुंदी कशी बनवायची. अगदी मोत्यासारखी छोटी छोटी बुंदी बनली ना तरच मोतीचूरचे लाडू परफेक्ट बनतात. आणि अशीच परफेक्ट बुंदी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी बुंदीचं पीठ तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलं आहे. वजनाने 130 ग्रॅम आहे. तुम्ही वजनाने मोजण्यापेक्षा कोणतीही वाटी किंवा ग्लास घ्या, म्हणजे गोंधळ होणार नाही. बेसन नीट चाळून घ्यायचं, म्हणजे भिजवताना त्यात गुठळ्या होत नाही आणि एकसारखी बुंदी तयार होईल आणि कचकच कचरा जे काही असेल ते निघून जाईल. बेसन चाळून झालं की त्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि बेसन नीट भिजवून घ्यायचं. आता इथे पीठ भिजवताना पाणी कमी जास्त लागू शकतं. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि गुठळ्या न होऊ देता आपल्याला हे बेसन भिजवायचं. आपण पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे गुठळ्या होणार नाही, परंतु तरीही गुठळ्या होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, नाहीतर बुंदी एकसारखी नीट पडणार नाही. आता बघा, याप्रमाणे पाणी टाकत जायचं आणि सॉफ्ट असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे आणि थोडं पातळ बॅटर तयार करायचं आहे. तर बघा, इतकं पातळ पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी स्मूथ झालेली आहे आणि बघू शकता याप्रमाणे पकडल्यानंतर एक एक थेंब कसा टपकत आहे आणि याला बॅटर थोडं कोट झालेलं आहे. याप्रमाणे चमच्याला बॅटर कोट व्हायला हवं, म्हणजे जास्त जाडा थर नाही आहे, अगदी पातळ थर आहे आणि इतकंच पातळ बेसन आपल्याला भिजवायचं आहे. याच्यापेक्षा जास्तही नको किंवा याच्यापेक्षा जास्त घट्टही नको. आता आपल्याला झारा न वापरता बुंदी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी झिपलॉकवाली बॅग घेतली आहे. यासाठी तुम्ही दुधाची पिशवी किंवा मिठाची जी पिशवी असते ती वापरू शकता. आता माझ्याकडे ही झिपलॉकवाली बॅग होती, तीच मी इथे घेतलेली आहे. आता कोणताही एक ग्लास घ्यायचा आणि त्याला ही प्लॅस्टिक बॅग नीट लावून घ्यायची, म्हणजे बॅटर व्यवस्थित टाकता येईल. आता बॅटर एकदा छान एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि यात टाकून घ्यायचं. बॅटर टाकून झालं की याला सील करायचं. तर आधी मी याला वरून सील करून घेते आणि यानंतर याला फिरवून पीळ द्यायची आणि रबर नीट लावून घ्यायचा. याप्रमाणे नीट पॅक करून घ्यायचं, म्हणजे बुंदी आपल्याला नीट टाकता येईल आणि पीठ बाहेर येणार नाही. आता हे ज्या पिशवीला हे टोक आहे ना, हे अगदी छोटंसं कापून घ्यायचं आहे. म्हणजे या बॅगला जेवढं बारीक छिद्र करता येईल ना तेवढं बारीक करायचं, म्हणजे बुंदी अगदी छान छोटी छोटी तयार होईल.
तर इथे मी कैचीने अगदी छोटंसं छिद्र केलं आहे. बघा, अशी बुंदी पडायला पाहिजे. इथे मी बाकीचे जे बॅटर आहे ना ते दुसऱ्या झिपलॉक बॅगमध्ये भरून घेतलं. अशी तयारी करून ठेवायची, म्हणजे मग बुंदी तळता तळता मध्येच आपल्याला बॅटर भरायची गरज नाही. आता सर्वात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे तेलात बुंदी तळणे. तर इथे मी बुंदी तळण्यासाठी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. बुंदी अशी तेलात टाकली की ती लगेच वर यायला हवी. तुम्ही तुपामध्ये सुद्धा बुंदी तळू शकता, परंतु तूप वापरण्यात येत नाही, म्हणून शक्यतो तेल वापरा. आणि मग मोतीचूर लाडूला तुपाची टेस्ट कशी आणायची ते नंतर बघूया. यापेक्षा तेल कमी गरम असेल तर बुंदी चपटी होईल आणि यापेक्षा जास्त जर गरम असेल तर बुंदी जास्त लाल होऊन येईल. म्हणून आपल्याला मध्यम गरम तेलामध्येच बुंदी तळायची आहे. आता याप्रमाणे पिशवी आपल्याला थोडी वर पकडायची आणि एकाच ठिकाणी पकडून बुंदी टाकायची. तुम्ही बघू शकता मस्त गोल गोल बुंदी पडत आहे, अगदी मोत्यासारखी. फक्त आपल्याला एकाच ठिकाणी बुंदीचा कोन पकडायचा आहे आणि हलक्या हाताने प्रेशर द्यायचा आहे. अगदी सहज बुंदी पडते. आता बुंदी तळून झाली हे कसे ओळखायचे आहे, तर बघा आता इथे तेलाचे बुडबुडे दिसत आहे. हे बुडबुडे जेव्हा थांबतील ना तेव्हा समजायचं की बुंदी तळून झाली. तर बघा आता इथे हे बुडबुडे थांबलेले आहेत, म्हणजे बुंदी पूर्ण तळून झालेली आहे. आता बुंदी तळून झाली की ती एका चमच्याच्या साह्याने चाळणीत काढून घ्यायची. याने काय होईल, तेलात बुंदी राहणार नाही, म्हणजे तेल जास्त खराब होणार नाही आणि बुंदीमध्ये जे तेल आहे ना ते निथळून जाईल. आता ही बुंदी आपल्याला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेल अगदी स्वच्छ आहे. तर याप्रमाणेच आपल्याला सर्व बुंदी तळून घ्यायची आहे. आहे ना खूप सोपी पद्धत, तुम्ही एकदा करून तर बघा, तुम्हालाही खूप मज्जा येणार बुंदी बनवण्यात. तर इथे सर्व बुंदी तळून झाली आहे. बघा एक एक दाणा परफेक्ट झाला आहे, अगदी गोल गोल मोत्यासारखा, अजिबात तेलकट नाही आणि बुंदी जशी हवी ना तशी झालेली आहे आणि कच्ची पण नाही. आता बनवूया पाक. या कपाने आपण 1 कप बेसन घेतलं होतं, तर याच कपाने 1.75 कप म्हणजे 3/4 कप आपल्याला साखर घ्यायची आहे. साखर अगदी थोडी जास्त झाली तरी चालेल, पण हे परफेक्ट माप आहे. वजन करून पण सांगते, तर वजनाने 165 ग्रॅम साखर इथे मी घेतलेली आहे. पण 1 कपाला 0.75 कप हे माप लक्षात ठेवा. त्याच कपाने अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि थोडासा ऑरेंज फूड कलर पाण्यात मिक्स करून टाकला आहे. फूड कलर ऑप्शनल आहे, चांगल्या क्वालिटीचा आणि त्यावरील तारीख बघूनच वापरा. नाही वापरला तर उत्तमच. व्हिडिओमध्ये लाडूचा कलर सुंदर दिसायला हवा म्हणून मी फूड कलर वापरला आहे. आता गॅस सुरू करून साखर मिक्स होईपर्यंत याला फिरवत राहायचं. बघा आता साखर छान मिक्स झाली आहे. आपल्याला 1 तारेचा किंवा 2 तारेचा पाक बनवायची गरज नाही. साखर पाण्यात विरघळली की गॅस कमी करायचा आणि तळलेली बुंदी पाकात टाकायची.
आणि छान एकजीव करून घ्यायची. मंद आचेवर हे मिश्रण फिरवत राहायचं. त्यामुळे जसजसा पाक बुंदीमध्ये मिक्स होतो तसतशी बुंदी छान मोत्यासारखी दिसते आणि बुंदीमध्ये हळूवार पाक मुरतो, त्यामुळे बुंदी रसरशीत होते. आता इथे 3-4 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पाक घट्ट होऊन एक एक दाणा दिसत आहे. बघा आता मिश्रणामध्ये पाक नाही आहे पण मिश्रण थोडं ओलसर आहे, म्हणजे मोतीचूर लाडूचे जे मिश्रण आहे ते परफेक्ट झाले आहे. यापेक्षा जास्त वेळ ठेवले तर लाडू कडक होतील आणि मोतीचूरचे लाडू मुलायम असतात. तर इथे मी आता गॅस बंद केला आहे. यात टाकली विलायची पावडर आणि थोडे यात मी मगजचे बीज घातले आहे. तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. आणि आता सर्वात शेवटी 1 किंवा 2 चमचे यात तूप घालायचं. त्यामुळे काय होतं, बुंदीचे लाडू खाताना ते अगदी तुपातच बनवले असे वाटतात. मिश्रण एकदा मिक्स करायचं. आपल्याला आता त्याचे लाडू बांधायचे नाही, हे मिश्रण अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. त्यामुळे बुंदी पाकात छान मुरणार आणि हे मिश्रण थोडं कोमट झालं की लाडू बांधायचे. आता अर्धा तासानंतर बघा बुंदी पाकात छान मुरली आहे, परफेक्ट मिश्रण झालं. बघा खाली अजिबात पाक नाही, म्हणजे मिश्रण परफेक्ट झालं. आता हे मिश्रण हलकं गरम असताना याचे लाडू वळायचे. तर बघा अगदी सहज लाडू वळत आहे. तुम्हाला ज्या साईजचे हवेत त्या साईजचे लाडू बांधून घ्या. एकाच हाताने लाडू तयार होत आहे, सहज वळत आहे. बघा झाला ना लाडू परफेक्ट. असेच अगदी हलक्या हाताने लाडू तयार करायचे. बाहेरून आपण खूप जास्त भावाने लाडू विकत घेतो आणि घरी बघा एका वाटीमध्ये जवळपास अर्धा किलो लाडू तयार होतात आणि हे बाहेरच्यापेक्षाही टेस्टी लागतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर इथे मोतीचूरचे लाडू तयार आहेत. तुम्ही बघू शकता एक एक दाणा मोत्यासारखा दिसत आहे. एक तोडून दाखवते. बघा मस्त मुलायम झाले आहेत आणि चवीला तर बाहेरच्यापेक्षाही टेस्टी लागतात. तर या दिवाळीला किंवा भाऊबीजेला नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.